मुलगा हल्ली म्हणतो बापाला पोरा, सुनेकडे पाहू लागला सासरा, काय का करत्या बायकांनी सोडला लग्नाचा नवरा, कैकीला पालक ठोकली रस्त्याला चौरी पावली.
दया, क्षमा, शांती तेथे भगवंताचे वस्ती हा मनीला अनुसरून हे राज्य आमचं नैतिमरण चालू आहे. भेटीच्या भावनेने कोणी मनोरी रचते, डासाला तिचा पाया ती भिंत काय कामाची. हजारो लोक जेवले तृप्तले, जर वाढणारीच उपाशी राहिली तर ती पंगत काय कामाची. आम्ही राजा आहोत हे मिरवायचं नसतं. प्रजा कशी सुखी होईल, प्रजाचं सुख कशात आहे हे राजाने पाहिलं पाहिजे. आमचा चाललेला सुखी संसार, आम्हाला दोन अपत्य आहेत, पण रात्रंदिवस एक चिंता आहे ती म्हणजे आमच्या तब्येतीविषयी. डॉक्टर केले, हकीम केले, वैद्य केले, पण ह्या रोगावर काय उपचार होत नाही. रात्रंदिवस आम्ही आतून खचून चाललो आहे, पण मी एकटाच बरोबर बसलो आहे. एकाही पारिकराचा पत्ता नाही. हरामखोर पगारावर पुढे कामाला पाठवा. कोण आहे तिकडं?
काय रे
अरे काय
काय रे काय
पहारेकरी, आम्ही तुम्हाला बोलेल काय रे म्हणता, आता कोणाला म्हणला काय रे?
हा पुन्हा रे तुम्हाला काय रे म्हणा, एवढा शान आहे मी.
आणि मग आता मी बोललो तर काय रे कसं काय बोलला?
त्याला त्याला म्हणायला लागलो तू का फिरायला लागला रे, त्याला म्हणतोय, तुला कशाला म्हणेन?
काय तुला तुला कशाला म्हणे? बोलता बोलता त्याला टाकतोस नाही का? तुला कशाला म्हणे?
अहो तुम्हाला कशाला म्हणेन, त्याला म्हणून त्याच्यामुळे फापरलो मी.
पहारेकरी हा रोज किती वाजता येते रे?
वाव सांगा बरं
कोण सांगा?
तुम्ही मला म्हणा की रोज किती वाजता येता सांगा बरं.
मग तेच म्हणतो, तुम्ही रोज किती वाजता येता
ते सांगा बरं, पुढले राहिले का?
सांगा. अजून अजून कुठं फिरून पुढं फिरून फिरून
अहो किती वाजता येता सांगा बरं, हे तुम्ही म्हणायचं लगेच.
मी त्यासाठीच विचारतो आहे, किती वाजता येता
इथं खोडायचं नाही हो.
का?
किती वाजता येता सांगा बरं, असं कोण म्हणायचं?
बरं सांगा बरं झालं.
हा आता माणूस किन झालं का नाही?
माणूस म्हणजे
त्याचं काय महाराज आहे, गरीब हे जगाची मेहुणी आहे,
हा बरोबर आहे, केव्हा थटाकरी सांगता येत नाही.
बरोबर का नाही?
अगदी बरोबर,
त्याचं काय आहे, आता तुम्हाला माहित आहे मला बारा तास ड्युटी करावं लागते, हे तर खरं.
अगदी बरोबर, अगदीच बरोबर.
आता दोन दिवस ड्युटी केलेली, पुन्हा ओव्हर टाइम केलेलं, आता काय तुम्हाला सांगायचं, जागरण भरपूर झालेलं, भुका लागलेलं, गडबडीने घरी पळत आलो आणि बायकोला म्हणलं जरा लवकरच ताट कर,
हा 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 काय रे? बर मग हा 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 काय?
लवकर जेवणाचं ताट कर, तुम्ही असा काहीतरी गैरसमज करून घेऊ नका.
हा हा जेवणाचं ताट म्हणा, ताट म्हटल्यावर जरा वेगळं वाटतं.
किरीबिसरीचे आमचे मित्र यांनी एकशे एक रुपयाचं प्रेझेंट दिले, मी त्यांचा पूर्णपणे आभारी आहे.
वरला रुपये नाही.
वरला रुपया तुम्ही महाराज घाला.
पण चालेल, पुढे बोला.
झालं काय, आता गडबडीने घराला बायकोला म्हणलं जरा लवकरच ताट कर, जेवणाचं ताट केलं, पाट आणून टाकला, मी जाऊन पाटाखाली बसलो.
हा हा अरे वा, मांजर आहेस काय?
काय झालं? नाही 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 अहो ही दडवा का जाळा हे फापरलोय मी.
पाटावरती बसला मला. अरे मी मी काय केले काय नाही?
नाही नाही ही दडवा ही ध्यानातनं जाते माझ्या.
पण ठीक आहे.
हा गेलो पाटावरती बसलो, पोटभर जेवण केलं.
अरे वा,
आता ड्युटी केली पुन्हा त्यातनं ओव्हर टाइम, आता पोटात भर पडल्यामुळे डोळे झाकायला लागले.
हो आहेच ना, वर झोप यायला लागली.
हा पोरांना अगोदरच टीव्ही चालू केली होती, जाऊन टीव्ही बघत बघत झोपलो झोपलो.
अरे वा, बर हा
कधी झोप लागली मला बी कळलं नाही,
म्हणजे तुम्हाला काय ते आठवणच लागली, झोपच लागली, फार झोपेमध्ये गेला.
गरज झोप लागली. हा पण महाराज त्या झोपेत मला एक स्वप्न पडलं.
बर मग हा म्हणजे तुम्ही झोपे गेले, तुम्हाला स्वप्न पडलं.
हा आणि त्या झोप माझ्यासारखा भाग्यशाली माणूस झोपत सुद्धा कोण नाही.
अरे वा, म्हणजे
अहो मला झोपत नारद मुनी आले.
अरे बाप रे, म्हणजे किती भाग्यवान तुम्ही.
अहो स्वप्नात नारद मुनी आले आणि मला म्हणले, सकट साहेब चला तुम्हाला उंदराच्या दरबारमध्ये बोलवले.
हा हा इंद्राच्या मना.
हा इंद्राच्या दरबारमध्ये बोलवले.
हा हा
आता मला सांगा, तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्रदेव झोपत का होईना पण त्या इंद्रदेवाच्या दरबारमध्ये जायला मिळतंय, किती भाग्यवान आहे मी.
अगदी बरोबर, किती भाग्यवान तू.
गेलो इंद्राच्या दरबारमध्ये.
मान मान
पण तिथं काय रंभा उर्वशा मेनका नंगा नाच चाललेला.
अरे तो इंद्राचा दरबार आहे बा,
हा, पण ते वातावरण मला शूट झालं नाही हो.
म्हणजे ते स्वर्गाचं वातावरण तर शूट झालं
आम्ही मृत्यू लोकातला माणूस, आता इंद्रपुरी गेलोय म्हणल्यावर त्यामुळे झालं काय, त्या त्या वातावरणामुळं मला लागलेली संडास.
आता, बरोबर. हा हा. अरे बापरे, म्हणजे तिथं ते वातावरण पाहून तुला ते
आईला आईला म्हणलं आता इथं संडासला जायचं कुठं? बरं ते काय कवठे मग काय तासगाव सांगली मिरज असं काय आहे का?
तो स्वर्ग आहे.
आहे का नाही?
हो,
पुन्हा तर पाच रुपये जायचं द्यायचं आणि एंट्री मारून यायचं, काय येईल तिथं?
तिथे तसं करता येणार नाही. नाही ना.
म्हणलं इथं संडास कुठं आहे ते ज्यांनी आपल्याला आणलंय त्यांना विचारणं गरजेचं.
हा, शाबास.
म्हणजे नारद महामुनी.
नारद मुनीला बरोबर बरोबर.
हो म्हणलं नारद महामुनी महाराज इकडे हो. म्हटलं मला संडासला जायचं कुठं?
अरे वा. हा,
तर त्याने सांगितलं, म्हणले इथं काय म्हणले संडास नाही.
सोय नाही.
हा तुम्ही एक काम करा, पाठीमागे एक ताल आहे, त्या तालीत जाऊन संडासला बसा.
हा, काय रे? बापरे, म्हणजे सल्ला दिला. हा हा,
हा म्हणलं मी एकटा जाणार नाही, तुम्ही माझ्या संग चला.
बरोबर आहे. आणि काय घडलं तर तिथं प्रकार
अहो घडलं तर मग त्या रानाचा मालक घेऊन मला हाणायला लागल्यावर, कारण माझ्या रानात का हागला रे बेटा म्हणल्यावर.
कोणाला म्हणताय? हो,
नाही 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 मी न तसं जर मला कोण म्हणलं तर मी एकटा काय करणार?
हा, असं काय घडलं तर बरोबर.
हा चल म्हणले मग तुम येतो मी.
हा,
असे नारद महामुनी लांब उभा राहिलेत, मी संडासला बसलोया.
बर,
संडास झालं सगळं झालं, पण लय मोठा घोळ झाला.
काय रे?
अहो त्या गडबडीत मग ढोंगान धुवायला पाणी कवा नेले.
बापरे, मोठा प्रश्न आहे आता.
आईला म्हणलं आता ढोंगान कशाने धुवायचं?
बर बर.
तिथंच बसून विचारलं, म्हणलं नारद महामुनी महाराज, म्हणलं ढोंगान धुवायला पाणी आणलं नाही, म्हणलं आता पाणी कुठलं वापरायचं?
हा हा हा. हो, हे स्वच्छ करायचं कशाला? बर.
हा ते म्हणलं का काळजी केली आज?
हा
जा म्हणला समोर एक ते मंदिर आहे का नाही, त्या मंदिर मंदिराजवळ पाण्याचा कुंड आहे, त्या पाण्याच्या कुंडातलं पाणी घे आणि म्हणलं ढोंगान धुवून टाक जा.
हा हा, स्वच्छता करा.
म्हणलं त्या कुंडातलं पाणी मी ढोंगान धुवायला वापरणार नाही.
का बरं?
अहो, त्या कुंडातलं पाणी देवाला वापरतात, तीच तीच पाणी तीर्थ म्हणून माणूस प्रार्थना करतोय या.
अरे बरोबर आहे, किती चुकीचं आहे, बरोबर.
हाय का नाही चुकीचं?
हा हा, अगदी बरोबर.
मग म्हणलं असं कर, त्या कुंडातलं पाणी तुला जर ढोंगान धुवायला घ्यायचं नसेल तर एक काम कर, ज्या तालीत संडास केल्या त्याच बांधाला म्हणला हिरवे हराळे आहे.
नसेल कोणता? अरे बापरे, त्या नारद मुनी तुम्हाला सल्ला दिला.
हा आणि तिकडे काय पाऊस ही जाम झालेला हो.
वा वा वा, हरळ भरपूर.
आपण काय सांगायचं, बांधाला हराळे मऊ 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 उगवलेली.
अरे वा, पारेकरी.
आता ते म्हणलं हराळे उपड आणि ढोंगांपासून टाक जा.
हा, स्वच्छता करा.
आईला वरच्या वर म्हणलं आयडिया चांगली आहे.
वा.
गेलो त्या बांधाला, असं मागं पुढं पाय दिला, असा हराळीचा गुच्चा धरला आणि इसकं देतोय इसकं देतोय, हराळीच उपडना.
हा हा, म्हणजे ती हरळ पुढे ती घट असेल रे.
अहो इंद्रपुरीतली दरबार आहे, मी मृत्यू लोकातला माणूस, पण माझ्या अपघात चाललेले म्हणलं हराळी निघल्याशिवाय पर्याय नाही.
अगदी बरोबर.
पुन्हा असा माग पुन्हा हा पुन्हा असा माग फाय दिला आणि जर असं रागानं धरून दात खाऊन जग कचकाची दिला जोरात ह्या बाळा द्यायला आणि माझ्या कानपाडात पडायला एकच गाठ.
आणि हे स्वच्छ हे स्वच्छ केलं पाहिजे. हा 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 हा, याचं कारण
एका रट्ट्यात उठूनच बसलो.
काय काय घडलं असं काय?
आईला म्हणलं कुणी कानपाडात मारली? आता इकडे तिकडे बघितलं तर घरात झिरो बल्ब चालू आहे.
हा बा,
शेजारीच बायको बसली आहे.
बर,
बायको म्हणली तुम्हाला काही लाज वाटते का हो?
काय रे?
म्हणलं का काय झालं, माझ्या का लाज काढतास?
हा हा हा,
तुम्हाला लाज वाटाय पाहिजे म्हणली. हा म्हणली एक तर तुम्ही हातून नाही हागलाय की हागलाय, आणि वरनं माझं कॅस उपडायला लागला.
अरे बापरे,
मी म्हणले
ही दरबार नाही का तुझा? मी कान देऊन ऐकायला लागलो,
अहो माझा झाले त्याला मी काय करणार?
मला वाटलं खरंच वाटतंय.
खरं नव स्वप्न झालंय.
जाऊ दे, सांगू स्वप्नाच्या गोष्टी सांगायच्या नाही.
मग तुम्ही कशाला ऐकायला लागलाय का?
तू कशाला सांगतोयस मग?
मग तुम्ही ऐका म्हणून मी सांगायला लागलोय.
अरे तुम्ही अशा गोष्टी सांगूच नका.
हा तुम्ही असलं ऐकायचंच नाही हो.
अरे जाऊ दे, झालेला विरोध बरा आहे.
हा बघा बरं, हो तुम्ही बघा की त्याला आलाय का नाही.
जोडीदार कोण? मी बघायचंय.
आमचे दाजी आले वाटतं. तुम्हाला देणार आहे, राहू द्या, आता सुटून नसेल परत द्या. अहो त्यांना काय कमी आहे, असं गावगाव मागूनच खातो.
आम्ही राजा बाबाला काय कमी आहे का?
अहो कोण म्हणलंय तुम्हाला शेंगा आणल्या का रानात?
नोकर नाहीत का?
तेच की ना बैत्या.
जयसिंग कशाला आहे
हो ते आपल्या बैत्याच्या शेंगा तो कसा आणल?
मग? कोण कोण झाले तर घरी?
बैत्याच्या बैत गोळा करतो. ए जोडदार, ए जोडवालिया, मला हाणलंय ह्याला बी हाणायला होतो.
बरं जाऊ दे, जोडीदाराला बोलवून घे.
मी तर एकटा मार खाऊ खा. अरे लगा काय लगा फुटक्या नशिबाचा आहेस.
काय रे,
अरे माझा पगार वाढ झाला की.
काय सांगतोय मग आता?
आणि मग काय तर पगार वाढ झाला, पैसे घेऊन आलो मी. असलं असलं बंडल मिळले रे येड्या.
म्हणजे मिळालं का?
हो तुझ्यासाठी चिल्लर आहे, मोजून घे.
आला गेल्या वर्षाची दोन लाख उचल माझ्याकडे आहे, मला पगाराची गरज नाही.
बहुतेक पगार तुझा होणार आहे का? येडायच काय?
नाही, मला तर वाटत नाही उचल आहे म्हणजे आम्हाला पगार होणार नाही.
आरती जैसी करण्याची आहे, पण महाराज देणार आहेत की.
काय
महाराज महाराज देणार आहेत.
त्यांनीच एक लाख घेतलेलं फिटन आता.
आशीर्वाद आहे पारीकरी. काय रे, रोज किती वाजता येता?
काय म्हणता? आता विचारच बसू नका. एक वाजले, मूळ मुद्द्याला हात, मूळ मुद्द्याला हा, त्यात माझा एक तास जायला.
असं ना, म्हणजे वेळेवर हजर आहे पहारेकरी. जाऊ दे, तुम्हाला काय माहित आहे का?
माहिती असल्याशिवाय आलोय का?
काय माहित आहे?
सांगा बघू.
हॅलो, कुस्त्या नोंदणीचे काम हनुमान विद्यालय या ठिकाणी चालू आहे, तरी सर्व पैलवानांनी त्या ठिकाणी जायचं आहे.
चला.
आम्हाला रात्र दिवस एक चिंता आहे, हे आमच्या आरोग्याविषयी. अरे तुला माहितच आहे, बाहेरच्या देशात डॉक्टर मागवले, हकीम मागवले, वैद्य मागवले, पण हे मला कसला रोग आहे हेच काय समजत
होय होय, हा सगळं डॉक्टर तपासून झाले या.
झाले ना.
एक तुमची तब्येतीला काय बरी होणार.
हो ना.
एक काम करा, उद्यापासून बाहेर झोपा, बघू बरं कसं वाटतं या.
काय रे, बाहेर झोपण्याचा काय संबंध?
अहो आतल्या पंख्यानं लगेच माणूस आजारी पडला.
हो, म्हणजे पंचाची आवाज कृत्रिम असते नाही का?
बाहेरली हवा स्वच्छ राहते ना, त्यात काय फरक पडला तर पडला.
अगदी बरोबर. बरा बोलतोय, मला आवडतं जरा तुझं.
हा मगाशी गोळवणी पिली.
गोळी पेल्यावर बोलतोय ना गोड.
आता मग विचारताय कसं मला?
पारे काय करा, आमच्या राणी सरकार त्याला थोडं बोलवा.
हा हा राणी सारखा बोलवा ना.
काय हे तूच करायचं आहे मला. हा घ्या ना बोलवा.
तुम्ही जाता का मी जाऊ?
काय झालं
जातोच काय?
मला मला म्हणला मला अरे मला म्हण की,
नाही जातोच काय? हा तुलाच म्हणतो तर कोणाला म्हणणार नाही?
म्हणजे तुम्ही आपसमध्ये बोलताय का?
याला म्हणतोय.
असं करा, कोण जायचं तुम्ही ठरवा, लवकर जावा.
हा नाही जा गेला का तूच जा.
काय झालं?
हा जा की तूच जा.
मला म्हण की. नाही मला म्हणतोय तो.
नाही नाही तुलाच म्हणले.
हा, मला म्हणलाय मला म्हणलाय तुला नव.
जावा जावा, हा जावा जावा.
तुला नव तुझ्या गोलावला गडी यावी.
कसा
हा राजा आहे तो.
काय काय बोलला?
अरे मग तेच की.
काय काय म्हटलं का?
तू मला म्हणलायस का नाही?
हा म्हणजे त्याला बोलतोस ना तो.
हा राजा कसा दिसतो तुला?
कसा
कसा रे?
कसुटीचा शिदोबा आहे का नाही?
अरे तुला त्याला हंटर मग तू का बोलतोय? तू का बोंबला आलाय?
त्याला हाणलं काय?
मग नाही का तर
त्याला मी भ्या खाल्लंय ते वाजल्यावर मला वाटलं माझ्याच अंगावर पडलं.
जावा लवकर बोलून घ्या.
बोलव राणीला.
आयो
की घरातला शब्द आला आये
आयो पप्पा बोलवतोय. ए तुझ्या आईचा ना आलाय ना.
नालायक.
नालाय का आपल्या आई साहेबांनी ह्यांचं काय ते खेळाचं ग्राउंड.
अरे अरे आय साहेब म्हण की हा आय शिवाय दम
आई साहेब मग तेच की
आम्हाला
दम निघ नाही गाड्याला.
अरे
ना ना कवा अहो हो
तुझा अंग दुखायला लागलंय काय की.
गडी गडी कोण आहे?
बायको म्हणजे बायको म्हणजे येस नाही ते.
गड्याला कसं काय? अरे ते मला कळतंय, पण गडी
तुम्ही आधार पडला सतत त्या आई साहेबचं नाव काढताय नाही?
हो आई साहेब पाहिजे
आई साहेब जवळ असल्याशिवाय तुम्हाला बरं वाटतंय का?
अजिबात नाही.
मग नाही कसं म्हणताय?
मग घ्या बोलावून.
मग तेच म्हणतो मी. बोला
ओ आई साहेब
ए आला.
चला.
काय रे, म्हणजे महाराज सरकारने बोलवलेलं आहे, तुम्ही जावा, तुमचं वड्यात काम आहे.
हो वड्यात बोलवले. अहो राजवाड्यात.
ते ती तीच तुमचं वड्यात काम आहे ना?
वड्यात काय आम्ही थंडीने मरू?
काय तर धुणं बिणं घेतला चिला कोणाचा तरी गावकऱ्यांचं.
राजवाड्यात राजवाड्यात.
नाही तुम्ही आडवं बोलताय म्हणून मी पण आडवं बोललो.
आता हाय का हे आडवं आहे का?
बरं असू द्या, मी जाते.
हा जावा जावा.
महाराज बोलवण्याचं कारण
राणे सरकार, तुम्ही दरबारात आले तर आमच्या मनाला जरा वेंगुळ वाटतो.
म्हणजे?
तुम्हाला पाहिल्यानंतर म्हणजे आम्ही आजारी असू सुद्धा थोडासा मला आधार वाटतो, यासाठी तुम्हाला बोलावून घेतलं.
महाराज बरोबर आहे, तुम्ही आजारी पडलाय म्हणून तुमच्या मनाला काहीतरी वाईट वाटत असेल, पण तसं म्हणू नका.
हा
एक ना एक दिवस तुमचा आजार बरा होईल.
राणे सरकार, किती आधार देता. अहो तुम्हाला माहीतच आहे, हाकम केले, डॉक्टर केले, बाहेरच्या देशाचे डॉक्टर बोलले, तर हे माझ्यावर काय उपचार होत नाही.
महाराज काळजी करू नका, आम्हाला सुद्धा काळजी आहे.
काय म्हणावं त्या परमेश्वराला? असं ना
रात ना दिवस तुमच्या आजारासाठी आम्हाला सुद्धा चैन पडत नाही. महाराज तुमच्यापेक्षा आम्हाला खूप काळजी आहे, कारण का हे राज्य आपलं आहे, हे देशाची काळजी आपल्याला आहे.
बोला ना. हो बरोबर आहे. हे राज्य कसं चालवायचं हे तुम्हाला सुद्धा काय आहे, मला सुद्धा आहेच ना.
तुम्ही हो समजा तुम्हीच आजारी पडलात तर कोण लक्ष देणार?
अगदी बरोबर.
महाराज तुम्हाला खरे सांगू का, तुम्हाला पाहिलं की आम्हाला पहिल्या आठवणी येतात.
बोला, सांगा ना. राणी सरकार बोलता बोलता एकदम काळजाला हात घातला. पहिल्या आठवण म्हणजे मी समजलं आहे.
समजलं नाही महाराज? ज्या टायमाला आपल्या दोघांचं लग्न झालं, लग्न सोहळा झाला,
अरे वा, हो हो
आपली सुहागरात्र होती, त्या टायमाला तुम्ही लवकर आलाच नाही रंगमाली. खूप तुमची वाट बघत होते मी.
राणी सरकार, त्यावेळेची आठवणी जपून ठेवले आहेत. खरोखर आज आम्ही जरी म्हातार झालो असो तर आज आम्ही सोळा वर्षाच आहोत का असं वाटत आहे. वा राणी सरकार, किती धीर देता मला.
महाराज कसं सांगू मी तुम्हाला,
म्हणजे सांगा, मी ऐकण्यासाठी आतुर आहे.
तुमची वाट पाहिली, तुम्ही लवकर आलाच नाही, आम्हाला पहिली आठवण झाली.
हा हा हो हो सांगा ना, मला ऐकायचं आहे ते.
जसं का तुम्ही आजारी पडलात तेव्हा आम्हाला काही चैनच पडत नाही.
हो हो
तुमचा कधी आजार बरा होईल आमच्या जीवाला अशी काळजी लागून राहिली.
वा राणी सरकार,
माझ्या सजना
वा राणी सरकार, किती शब्द गोड आहेत. सांगा सांगा पाहू.
माझ्या सजना केली वडातान तुमच्यासाठी, केली वडातान एकच घाई, केली वडातान एकच घाई, केली वडातान एकच घाई, एकच घाई, केली वडातान एकच घाई.
आमच्यासाठी. अरे वा राणी सरकार.